नमस्कार, Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी सातारा आणि मावळा फाउंडेशन सातारा आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं नव्याण्णव अर्थात शतकपूर्व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथील शाहू स्टेडियमवरती संपन्न होत आहे. या संमेलनात संपन्न झालेल्या एका कार्यक्रमाचा अंश आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. तत्पूर्वी चार जानेवारी हा आपल्या आवडत्या ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांचा जन्मदिन, त्यांची जयंती. त्यानिमित्तानं सुरुवातीला त्यांची कविता ऐकूया, पुन्हा बाळपण. पुन्हा बाळपण यायचेच, पुन्हा बाळपण यायचेच, तर असले बाळपण यायला हवे. बाळपणाचे मनातील कोंभ पुन्हा बहरून यायला हवे. मागचे सगळे विसरायला हवे, मागचे सगळे विसरायला हवे, अवघड नाते सुटायला हवे. मागचे सगळे विसरायला हवे, अवघड नाते सुटायला हवे, मोकळे मोकळे असायला हवे, आपले तुपले आनंदाचे मलय वारे व्हायला हवे. वाळवंटात हरवायला हवे, वाळवंटात हरवायला हवे, गोधन आपुले राखायला हवे, काल्यामध्ये रमायला हवे, खेळ थोडा भान हवे. हसत खेळत संगत सोबत मुरली मागून निघायला हवे. पुन्हा बाळपण यायचेच, तर असले बाळपण यायला हवे, तर असले बाळपण यायला हवे. किती सुंदर आहे ना ही कविता. कवयित्री इंदिरा संत यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करूया. आणि आता चला जाऊयात संमेलनस्थळी. या संमेलनामध्ये लक्ष वेधून घेतलं बालकुमार वाचक कट्ट्यानं. तिथं संवाद बालकुमार वाचकांशी साधला जात होता. सुप्रसिद्ध ज्येष्ठ लेखक आणि चित्रकार आदरणीय ल म कडू आणि साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार प्राप्त रसिकप्रिय बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड या मान्यवर लेखकांनी वाचकांशी संवाद साधला. त्यापूर्वी माझ्या आनंदाचं गुपित या बालकुमार कथासंग्रहाचं प्रकाशन या मान्यवर बालसाहित्यिकांच्या हस्ते झालं. तो आनंद क्षण तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं.
मित्रमैत्रिणींनो, आनंदाचं गुपित या बालकुमार कथासंग्रहाचं प्रकाशन झालं आणि त्यानंतर ल म कडू आणि एकनाथ आव्हाड या मान्यवर बालसाहित्यिकांनी बालवाचकांशी संवाद साधला. सभामंडप श्रोत्यांनी खचाखच भरलेला होता. जागेअभावी काही जण मंडपाबाहेर उभं राहून कार्यक्रमाचा आनंद घेत होते. मित्रमैत्रिणींनो, या कार्यक्रमाची काही क्षणचित्र, दृकश्राव्य अंश तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. या कार्यक्रमाला खास उपस्थित होते साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार प्राप्त माझ्या आवडत्या कवयित्री संगीता बर्वे, तसंच महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखेचे कार्यवाह सुप्रसिद्ध साहित्यिक वक्ते श्रीयुत वि दा पिंगळे हे सुद्धा उपस्थित होते. मित्रमैत्रिणींनो, या कार्यक्रमाची काही क्षणचित्र, दृकश्राव्य अंश तुमच्यासाठी आम्ही आज घेऊन आलो आहोत. हे आहेत ज्येष्ठ लेखक चित्रकार ल म कडू, बालवाचकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देताना.
आम्ही माझा एक मित्र होता चंद्रकांत, आम्ही त्याला चंदा म्हणायचो. मी आणि चंदा दोघं मिळून त्या मातीच्या ढिगाजवळ गेलो आणि मग आमच्या असं लक्षात आलं की त्या खंड्या पक्षाने त्या मातीला भोक पाडलं होतं आणि त्या भोकामध्ये त्यांनी अंडी घातलेली होती. तेव्हा आम्हाला असा शोध लागला की खंड्या पक्षी हा झाडावर घर बांधत नाही. आता ह्या आमच्या वात्रट शोधामुळे मला मोठेपणी एका मोठ्या लेखकाची चूक सापडली. त्यांनी असं लिहिलं होतं की खंड्या पक्षाने झाडावर घर बांधलं आणि मग त्या कावळ्याला वाटलं की अरे आपली अंडी तिथं ठेवली तर आपली मुलं रंगीत होतील वगैरे वगैरे. पण हे कशामुळे सापडलं मला, तर केवळ त्या शोधामुळे. पण नंतर आम्ही असा शोध घेतला की अजून कुठले पक्षी असेलच ना कोणतरी, एकटाच खंड्या काय मातीत अंडी घालतो. पण नंतर आम्हाला फारसं कोणी सापडलं नाही, पण वेडा राघू नावाचा एक पक्षी सापडला की जो त्याचप्रमाणे मातीला भोक पाडून आपली अंडी त्यात घालतो. तर हे जे बघणं असतं ना, किंवा हे जे सतत एखाद्या विषयाच्या मागे चौकसपणे बघणं, त्याला मोठी माणसं वात्रटपणा म्हणतात. आता आम्ही काय करायचो, आमच्या शा माझी जिल्हा परिषदची शाळा होती, चौथीपर्यंतची शाळा. आम्हाला <clears throat> एकच पाटी, एक पुस्तक, एक वही एवढंच असायचं, बाकी काही नाही. आमच्या शिक्षकाने एक मोठा खडूचा बॉक्स दिलेला असायचा, त्या बिचाऱ्यानं तो वर्षभर पुरवायचा असायचा. त्यामुळे ते खडू अगदी जपून जपून वापरायचे. इतका जपून वापरायचे की तो आता चिमटीत बसत नाही, शेंगदाण्या एवढाच झालाय अशी अवस्था आली की ते टाकून द्यायचे. तो टाकलेला खडू आमच्यासाठी फार मोठा महत्त्वाचा असायचा. मी आणि आमचा मित्र तो टाकलेला खडू संध्याकाळी गोळे करायचो आणि नंतर नदीकाठी जाऊन, तुम्ही कदाचित धड्यात वाचलं असेल, नदीकाठी जाऊन फार मोठमोठी चित्र त्या खडूनी काढायची.
आता खडूनी चित्र काढल्यानंतर ती रंगवायची कशी, आपल्याकडे रंग कुठं आहेत? मग लक्षात आलं आमच्या गावात एक मातीची खाण होती, त्यामध्ये लालसर माती असायची. आम्ही घालून बघितली पाण्यामध्ये आणि फार छान रंग आला. मग त्याच्यावर चुन्याच्या रेघा ओढल्या. त्याच्यानंतर असं एक लक्षात आलं, एक डिक्सा नावाची वनस्पती असते ज्याला मराठीमध्ये शेंद्री म्हणतात. ही वनस्पती अशी असते की त्याची पाण्यात जर सोडलं तर त्याच्या बियांचा लगेच लाल रंग तयार होतो. तो खाद्यरंग म्हणून सुद्धा आपल्याकडे वापरतात, पण आम्ही तो चित्र रंगवायला घेतला होता.
आणि आता साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार विजेते एकनाथ आव्हाड सर यांनी बालवाचकांशी संवाद साधताना सादर केलेली त्यांची पहिली कविता.
एकच पुस्तक असायचं, मी त्या कविता त्यातली गोष्ट मोठ्याने वर्गाला वाचून दाखवायचो आणि ते पुस्तक जाताना बाईंकडे द्यायचो. पण मित्रांनो, याच्यातून काय घडायचं, मी घरी गेल्यानंतर त्या पुस्तकातली गोष्ट, त्या पुस्तकातली कविता माझ्यासोबत घरापर्यंत यायची. मग मी आईला, दादांना, ताईला, शेजारी पाजारी, अरे शाळेत हे पुस्तक वाचलं, त्यात अशी राजकुमारची गोष्ट होती, त्यातला अशा मुलाची गोष्ट होती, अशी परीची गोष्ट होती, आणि मी ती गोष्ट रंगवून सांगायचो. आणि मला वाटतं पुढे त्यालाच कथाकथन म्हणत गेलं. पण मला लहानपणी त्याला कथाकथन म्हणतात माहीत नाही, पण वाचलेलं आपण छान रंगवून सांगायचं आणि समोरचा सुद्धा मनोभावे ते ऐकतोय असं मला वाटायचं. मग नंतर खाऊचे पैसे साठून गोष्टींची पुस्तकं घेत गेलो. आणि सगळ्यात महत्वाचं सर, तुम्ही जो मला प्रश्न विचारला मी लिहायला कसा झालो, मित्रांनो मला जे जे आवडायचं मी ते डायरीत लिहून ठेवायचो. पण मी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक झालो आणि खऱ्या अर्थानं लिहायला लागलो. मला वाटतं मी लिहायला लागलो म्हणण्यापेक्षा त्या महापालिकेच्या मुलांनी मला खऱ्या अर्थानं लिहितं केलं. मुलं म्हणायची, सर एखादी गोष्ट सांगा. मग एखादी मी वाचलेली गोष्ट सांगायचो. मग पुढे सर उद्या एखादी कविता सांगा, वाचलेली कविता. एकदा मुलं म्हणायची, सर नवीन कविता सांगा, नवीन गोष्ट सांगा. रोज मुलांसाठी नवीन कविता गोष्ट शोधण्यापेक्षा आपण प्रयत्न करून बघूया मुलांसाठी लिहिण्याचा. आणि मी प्रयत्न केला. त्याला घटना अशी घडली की माझ्या वर्गातली सविता पटेकर मुलगी शाळेत येत नव्हती. हे सविता कुणाच्या जवळ राहते रे? नवीनच वर्ग घेतला होता. वर्गातली सगळी मुलं शंभर टक्के उपस्थित राहावी असं मला वाटत होतं. एक मुलगा म्हणाला, सर सविता माझ्याजवळ राहते. मग तिला सांग नवीन सर आलेत वर्गावर, तुला नवीन वह्या पुस्तक आणलेत. पण माझा काहीच उपयोग झाला नाही. तो मुलगा गेला, त्यांनी सगळं सांगितलं, पण काय तो आल्यानंतर ती सविता काय आली नाही. म्हटलं सर सगळा निरोप दिला तुमचा. मग आमच्या त्यावेळच्या राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापिका सुहासिनी पार्टे त्या म्हणाल्या, आव्हाड सर त्या मुलीची खरी अडचण समजून घ्यायची असेल ना तुम्ही घरी जा शाळा सुटल्यावर. आणि खरंच शाळा सुटल्यावर घरी गेलो. आमच्या चेंबूरला प्रतिभा सराफ यांना माहिती असेल की आचार्य महाविद्यालयाच्या समोर ते आनंदनगर झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीत ती सविता राहते. तिच्या आईचा कचरा वेचण्याचा व्यवसाय. सकाळी सातलाच तिची आई कचरा वेचण्यासाठी बाहेर पडायची. या मुलीला सकाळची शाळा म्हणून उठवून द्यायची, स्वयंपाक पाणी करायची, पण ही मुलगी काही शाळेत यायची नाही, पुन्हा झोपून घ्यायची. आई दोन तीन वाजता आली की दोन घास पोटात ढकलले की पुन्हा धुणं भांड्याच्या कामाला जायची. मी आईला विचारलं, अहो एवढ्या सकाळी तुम्ही कामाला जाता, मुलीला शाळेत सोडून जाना. म्हणे साहेब लवकर गेले नाही तर चांगले कागद चांगले भंगार कुणीतरी घेऊन जातं आणि त्यामुळे मग मला काय हाती काही लागत नाही, त्यामुळे मला लवकरच घर सोडावं लागतं. म्हटलं हिचे वडील कुठे गेले? म्हणे हिचे वडील वारले. हिला मी आणि मला ही, आम्हीच दोघी एकमेकींना आधार आहे. मित्रांनो, मला फार वाईट वाटलं. मी एकच त्या माऊलीला म्हटलं, पण अहो काहीही झालं तरी तिला शाळेत घेऊन या, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या निरक्षर बाईला काय समजलं माहिती नाही, पण मी तिला म्हटलं तुमच्या वाट्याला जे आयुष्य आलंय ते तुमच्या मुलीच्या वाट्याला आलं तर बरं वाटेल का हो? नका काही करा, पण तिला शाळेत आणा. दुसऱ्या दिवशी ती बाई कामाला न जाता ओढत त्या मुलीला शाळेत घेऊन आली आणि भरलेल्या डोळ्याने आपली कहाणी सांगितली. आणि खरंच तो दिवस माझा इतका इतका अस्वस्थतेत गेला की मला काही सुचलं नाही. घरी गेल्यावर ते सगळं त्या बाईचं बोलणं, मला जे काही वाटणं ते सगळं मी शब्दबद्ध केलं आणि आयुष्यात पहिली कविता लिहिली माझ्या वर्गातल्या मुलीवर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे त्या मुलीचं नावच होतं. कवितेचं शीर्षक होतं, त्या मुलीचं नाव सविता पटेकर आणि माझ्या कवितेचं शीर्षक होतं सविता पटेकर सतत गैरहजर. ती कविता आपल्याला म्हणून दाखवतो सर, सविता पटेकर सतत गैरहजर. मित्रांनो, त्याच्यानंतर माझे सतरा बालकविता संग्रह आल्या, हजारो कविता लिहिल्या, पण तरी माझी पहिली कविता अगदी सकाळी लिहिल्यासारखी आजही माझ्या मनात ताजी आहे. कवितेचं शीर्षक सविता पटेकर सतत गैरहजर. शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन, शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन, काकूळ तिला येऊन म्हणाली, यापुढे नाही राहायची घरी मास्तर, वर्गात घ्यायला ठेवून. काकूळ तिला येऊन म्हणाली, यापुढे नाही राहायची घरी मास्तर, वर्गात घ्यायला ठेवून. मुलीचं नाव सविता पटेकर, वर्गात सतत गैरहजर. आई म्हणाली, रोज घरी त्रास देते आणि शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते. रोज घरी त्रास देते, शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते, खायला लिहायला मात्र चांगलं मागते आणि या त्या कारणावरून माझ्याशी रुसते. हिच्यासाठी काय काय करू, कुणाकुणाचे पाय धरू, चार घरची धुनबंडी सुद्धा करते, त्या पोरीसाठी मरमर मरते. नवरा माझा गेला मरून. आईचं बोलणं पोट तिडकीनं, पण पोरगी मात्र ढिम्म. नाव तिचं सविता पटेकर, वर्गात सतत गैरहजर. मी मुलीला म्हणालो, का ग शाळेत येत नाहीस, खरं सांग मी तुला मारणार नाही. मी मुलीला म्हणालो, का ग शाळेत येत नाहीस, खरं सांग मी तुला मारणार नाही. पण मुलगी काहीच बोलेना.
मुलगी काहीच बोले ना. आईला आला राग. आईनं तिच्या गालफडात मारलं आणि मुलीने आईकडे रागानं पाहिलं.
की नशिबामधला आईच्या ग्लास रिकामा
मला वाटलं मला वाटलं इथे चुकतं कोणाचं, ह्या मुलीचं की तिच्या आईचं, मास्तरांचं की इथल्या शिक्षण पद्धतीचं.
नशिबामधला आईच्याचा ग्लास रिकामा झाला.
मीही काहीसा निरुत्तर. सविता पटेकर वर्गात सतत गैरहजर.
प्राप्त आला कलंडण्याचा, प्राप्त आला कलंडण्याचा एक जमाना झाला.
मनापासून ठरवलं हिची समस्या शोधून काढावी. मनापासून ठरवलं हिची समस्या शोधून काढावी, अभ्यासाची पुस्तकं आणून तिला द्यावी.
प्रारब्ध आला कलंडण्याचा जमाना झाला. आणि आठवते आठवते तेव्हा आई भाकर चटणी आणि भाकर.
या लहानशा जीवाला आता आपण समजून घेऊ, आपल्यातला अर्धा डब्बा रोज तिला देऊ. या लहानशा जीवाला आता आपण समजून घेऊ, आपल्यातला अर्धा डब्बा रोज तिला देऊ.
आठवते ना आई भाकर चटणी आणि भाकर.
मनाशी सारं ठरवून एक एक विषय घेतला, खेळ गाणी गोष्टींचा तासयाच घेतला.
भरल्या पोटी ढेकर देऊन एक जमाना झाला.
दुसऱ्या दिवशी वर्गात गेलो, हजेरी घेतली, नाव पुकारलं.
भरल्या पोटी ढेकर देऊन एक जमाना झाला.
दुसऱ्या दिवशी वर्गात गेलो, हजेरी घेतली, नाव पुकारलं, सविता पटेकर.
आणि डोळे माझे झाले त्याला,
पण पण मुलं म्हणाली गैरहजर.
डोळे माझे झाले त्याला कळले इतके.
माझं मन सुन्न झालं. कालचा दिवस आठवला. बॅगेतल्या डब्याकडे लक्ष गेलं.
डोळे माझे झाले त्याला कळले इतके पदरा.
टेबलावर तिच्यासाठी पुस्तकं होती. या पुस्तकात तिचं आता कसं शोधू उत्तर, या पुस्तकात तिचं आता कसं शोधू उत्तर.
मीच म्हणालो मनात माझ्या वाघ शहाणा झाला.
तेवढ्यात तेवढ्यात दारातून कवळे शब्द आले, सर सर वर्गात येऊ.
मीच म्हणालो मनात माझ्या वाघ शहाणा झाला. गझल घेतली
दाराकडं पाहिलं तर दारात सविता उभी, शाळेच्या गणवेशात दोन घट्ट वेण्या घालून.
की या आत्म्याचे त्या आत्म्याशी जीवाशी आहे, त्या आत्म्याचे त्याच आत्म्याशी जीवन.
माझं मन फुललं. वर्गातली मुलं एका सुरात म्हणाली, सर सविता हजर, सर सविता हजर, सर सविता हजर.
मित्रमैत्रिणींनो, ज्येष्ठ लेखक आणि चित्रकार आदरणीय ल म कडू सर आणि एकनाथ आव्हाड सर यांनी माझ्या आनंदाचं गुपित या बालकुमार कथासंग्रहाचं प्रकाशन केलं, त्याबद्दल आयोजक आणि या मान्यवर लेखकांचे मी मनापासून आभार मानते. मित्रमैत्रिणींनो, अखिल भारतीय साहित्य संमेलनातून आजचा बालक वाचक उद्याचा ज्येष्ठ विचारवंत लेखक, रसिकप्रिय साहित्यिक होऊ शकतो, हाच विश्वास मनात बाळगून निरोप घेते.